नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण असा उपवासाचा पदार्थ पाहणार आहे की तो अजिबात न तळता आणि अगदी कमी तेलात आणि कमी साहित्यात बनणारा आहे आणि तो चवीला देखील एकदम चविष्ट आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला एक वाटी भिजवलेला इथं मी साबुदाणा घेतलेला आहे. हा अगदी चार ते पाच तास भिजत ठेवलेला आहे आणि अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. हा भिजलेला एक वाटी साबुदाणा एका बाउलमध्ये घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत आणि त्याच वाटीने एक लहान वाटी बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन उकडलेले बटाटे स्मॅश करून घालायचे आहेत. इथे मी हातानेच असे कुस्करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मिक्स करायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे साबुदाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाही. आपण साबुदाणा वडा जस ज्या पद्धतीनं बनवण्यासाठी गोळा तयार करतो त्याच पद्धतीनं हा गोळा तर तयार करून घ्यायचा आहे. इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक लहान असा गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती वरून देखील एक प्लास्टिकचा कागद ठेवून हे साबुदाण्याचे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. प्लास्टिकच्या कागदावर थापल्यामुळे हे अगदी व्यवस्थित थापले जातात आणि हाताला चिकटत देखील नाही आणि आपल्याला हवा तसा आकार देता येतो. हे थालीपीठ जास्त जाडही नाही आणि जास्तही पातळही नाही, अशा पद्धतीनं थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं थालीपीठ थापून तयार झालं आहे. त्यानंतर याला हवा तसा आकार द्यायचा आणि मध्ये एक होल करून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित आपलं भाजलं जातं. त्यानंतर गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आणि जे आपण थापून घेतलेलं थालीपीठ आहे ते सुरुवातीला हातावर घ्यायचं आणि नंतर तव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर एका साईडून भाजलं की त्याच्यानंतर वरून देखील तेल सोडून दुसऱ्या बाजूला थालीपीठाची पलटी करून घ्यायची. दुसऱ्या साईडून देखील थालीपीठ भाजते तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ इकडे थापून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला जास्त वेळ देखील जाणार नाही आणि आपले थालीपीठ अगदी पटपट कमी वेळात होतील.
इथं माझं दुसरं देखील थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत इथे पहिले थालीपीठ व्यवस्थित दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे पहिलं थालीपीठ अगदी आपलं व्यवस्थित दोन्ही साईडून भाजून तयार झालेलं आहे. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपण जे दुसरं थालीपीठ बनवलं होतं ते देखील याच्यामध्ये तव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि याच पद्धतीनं ते देखील दोन्ही साईडून अगदी मीडियम गॅसवरती व्यवस्थित तेल सोडून भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठ बनवायला अगदी सोपे आणि कमी वेळात बनतात आणि ज्यांना जास्त तेलकट आवडत नाही त्यांच्यासाठी उपवासासाठी हा उत्तम पर्याय आहे. कमी तेलात बनणारं आणि कमी वेळात बनणारे हे थालीपीठ आहेत. आता इथे माझे सर्व थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता किंवा याच्यामध्ये आपण मिरची घातलेली आहे त्यामुळे असेच देखील आपण खाऊ शकतो. तर तुम्हाला ही झटपट आणि पटकन होणारी कमी साहित्यात थालीपीठाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या श्रावणात हे उपवासाचे थालीपीठ नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.